नमस्कार, लाडक्या बहिणींसाठी आताच्या क्षणाची मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. बघा, काल रात्रीपासूनच लाडक्या बहिणींना 1500 रुपये ऑक्टोबर महिन्याचे 1500 रुपये खात्यात जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर कोणत्या कोणत्या लाडक्या बहिणींना 1500 रुपये आले ऑक्टोबर महिन्याचे, तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर बघा ताईंनो, 3 दिवस हे वाटप सुरू असणार आहे. त्यामुळे सर्वात मोठी ही गुड न्यूज समोर आलेली आहे, सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट समोर आलेली आहे. त्यामुळे आता तुम्हाला सांगतो मी, बघा, ज्या महिलांचे वडील वारले आहेत, पतीही हयात नाही, तर अशा लाडक्या बहिणींनी आल्या अडचणी, तर त्यांनी आता काय करायचं आहे बघा, संपूर्ण जी माहिती आहे ती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बघा, सर्वात मोठी नवीन अपडेट आहे. तर बघा, वडील वारले आहेत, पतीही नाहीत, तर अशा हयात लाडक्या बहिणींनी आल्या अडचणी, तर त्यांनी आता काय करावं बघा. तर त्यांना आता संपूर्ण जी माहिती आहे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. बघा, अहिल्यानगर इथली ही अपडेट बातमी आलेली आहे. तर महाराष्ट्र शासनाच्या महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांसाठी ekyc प्रक्रिया बंधनकारक करण्यात आलेली आहे. आणि त्यांच्यासाठी आता तुम्ही बघू शकता की ही योजनेत पारदर्शकता करण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला असला तरी ekyc दरम्यान पती किंवा वडिलांचे आधार कार्ड देणे आवश्यक असल्याने अनेक महिलांची मोठी अडचण उडालेली आहे. बघा, वडील व पतीच्या आधार संलग्न वरून तपास होणार का बघा. तर इथं बघू शकता, मोठी बातमी आहे. वडील पतींच्या आधारवरून तपासणार उत्पन्न ekyc प्रक्रियेत महिलांना बघा स्वतःच्या आधार क्रमांकासोबतच पती किंवा वडिलांचा आधार क्रमांक देणे अनिवार्य करण्यात आले आहे. आधार क्रमांकाच्या माध्यमातून कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न तपासले जाणार आहे. तसेच पुढे बघू शकता तुम्ही, लाभार्थ्यांसाठी ekyc बंधनकारक करण्यात आलेली आहे. ज्या लाभार्थी महिला आहेत त्यांना बंधनकारक करण्यात आले ekyc. त्यामुळे तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व महिलांना आता ekyc प्रक्रिया पूर्ण करणे आवश्यक आहे. आणि या योजनेतील अपात्र लोकांना वगळण्यासाठी आणि गरजू महिलांनाच नियमितपणे लाभ मिळावा यासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि ekyc न करणाऱ्या महिलांना पुढील हप्ता मिळण्यास अडचण येऊ शकते. तर बघू शकता, पुढील जो तुमचा हप्ता आहे तो हप्ता येण्यास तुम्हाला अडचण पण येऊ शकते. जे घटस्फोटित महिला आहेत बघा, घटस्फोटित महिलांना अडचणसुद्धा येऊ शकते. त्या संदर्भात मोठी गुड न्यूज बघा. ekycसाठी पती किंवा वडिलांचा आधार क्रमांक बंधनकारक केल्यामुळे अनेक महिलांना मोठी अडचण झाली आहे. ज्या महिलांचे वडील वारले आहेत किंवा पती हयात नाहीत अशा किंवा घटस्फोट झाला आहे अशा महिलांना ekyc पूर्ण करताना आधार क्रमांक उपलब्ध नसल्याने अडचणी येत आहेत. बघा, आता काही ज्या महिला आहेत त्यांना आधार क्रमांक नाही, त्यांचे वडील बी नाही, त्यांचे पती बी नाही, तर त्यांना आता काय करावं लागणार आहे बघा. आता कुटुंबातील इतर सदस्यांचा पर्याय देण्याची मागणी. जर तुमच्या कुटुंबामध्ये इतर कोणी सदस्य असेल बघा, पती नाहीत, वडील नाहीत, तर तुमच्या कुटुंबामध्ये कोणी भाऊ असतील किंवा जे तुमचे कोणी असतील, बहीण असेल किंवा ते पर्याय देण्याची मागणी होत आहे बघा. पती वडील नाहीत, हयात नसलेल्या घटस्फोटित महिलांना येणारी अडचण लक्षात घेता कुटुंबातील सदस्य किंवा सासरकडील सदस्यांचा आधार क्रमांक वापरण्याचा पर्याय उपलब्ध करून द्यावा अशी मागणी जोर धरू लागली आहे बघा. भरपूर अशा काही महिला आहेत, घटस्फोटित महिला आहेत, वडील वारलेले आहेत, पती वारलेले आहेत, अशा महिला आहेत की त्यांना आता पर्याय नाही, तर त्यांना सासरकडील जे आधार क्रमांक आहे तर त्यांचा कोणी आधार क्रमांक असेल सासरकडून तर त्यांना आधार क्रमांक देणं आवश्यक असणार आहे बघा. आता पुढे तुम्हाला सांगतो मी महत्त्वाची माहिती. 18 नोव्हेंबरपर्यंत तुम्हाला ekyc प्रक्रिया पूर्ण करणे बंधनकारक केलेले आहे. आपण मागच्या व्हिडिओमध्ये पण ही माहिती बघितली बघा. 18 नोव्हेंबरपर्यंत ekyc प्रक्रिया करणं बंधनकारक असल्याने ekycसाठी सध्या 18 नोव्हेंबरपर्यंत मुदत देण्यात आली आहे. या मुदतीत सर्व पात्र महिलांना ekyc प्रक्रिया पूर्ण करणे आवश्यक आहे. कुठे आणि कशी करायची ekyc बघा, तुम्हाला सांगतो मी महत्त्वाची माहिती आहे. तर लाडकी बहीण योजनेच्या जी अधिकृत वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर तुम्हाला करायची आहे, ती म्हणजे बघू शकता http ladki bahin yojana Maharashtra government.in या संकेतस्थळावर तुम्हाला जाऊन तिथं आवश्यक ती माहिती भरून ekyc प्रक्रिया पूर्ण करायची आहे बघा. तिथं तुम्हाला लाडकी बहीण योजनेची ekyc करणं बंधनकारक असणार आहे बघा. ही सर्वात मोठी आताच्या क्षणाची मोठी बातमी आहे, सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला मी देण्याचा प्रयत्न करत असतो बघा. तर आता कालपासूनच बघा, कालपासूनच 1500-1500 रुपये यायला सुरुवात झालेली आहे. एक दुसरा दिवस, तिसरा दिवस, 3 दिवस हे वितरण सुरू असणार आहे. आणि आतापर्यंत जास्तीत जास्त 430.10 लाख कोटीचा जो निधी आहे तो निधी मंजूर झालेला आहे बघा. ऑक्टोबर महिन्याचा निधी मंजूर झालेला आहे आणि जास्तीत जास्त महिलांना लाभ मिळावा यासाठी युद्धपातळीवर प्रयत्न सुरू झालेले आहेत बघा. यामध्ये आता ज्या काही अशा महिला आहेत तुम्हाला सांगतो मी, अर्जांची तपासणी होणार आहे, पडताळणी होणार आहे. तर पडताळणीमध्ये जिल्ह्यामधील एकाच कुटुंबापेक्षा दोनपेक्षा जास्त जर लाभार्थी असेल, तसेच 21 वर्ष कमी व 65 वर्षापेक्षा जास्त वय असलेल्या अर्जांची पडताळणी करण्याचे काम सुरू करण्यात आलेलं आहे बघा. 21पेक्षा जास्त, ठीक आहे, 21पेक्षा जास्त आणि तुम्ही इथे बघू शकता 65पेक्षा कमी असे जे महिला असतील तर त्यांच्या अर्जांची पडताळणी सुरू करण्याचं काम जे आहे ते युद्ध पातळीवर सुरू करण्यात आलेलं आहे. त्यामुळे ज्या ज्या खरंच महिला पात्र आहेत त्यांनीच लाभ घ्यावा. जे बाकी महिला आहेत, ज्या महिला योजनेच्या नियमांमध्ये पात्र आहेत त्याच महिलांनी लाभ घ्यावा. ज्या बाकी महिला आहेत त्या अपात्र झालेल्या आहेत तर त्यांनी कोणत्याही कारणास्तव जो अपात्र झालेले आहेत त्यांनी अपात्रच राहावे. कोणत्याही कारणास्तव जे आहेत ते पात्र करण्याचं कारण करावं नाही. कारण लाडकी बहीण योजनेमध्ये बघा भरपूर अशा महिला आहेत, भरपूर पुरुषांनीसुद्धा असे वेगवेगळे जे आहेत ते फ्रॉड झालेले आहेत लाडकी बहीण योजनेमध्ये. 14,000 पुरुषांनीसुद्धा लाभ घेतलेला होता बघा लाडकी बहीण योजनेचा. त्या संदर्भात ही मोठी बातमी आहे, मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. बघा कोणाकोणाला 1500 आले, पटापट कालपासून पैसे जमा व्हायला सुरुवात झाली. बघा 1500-1500 रुपये खात्यामध्ये यायला सुरुवात झाली कालपासूनच. तर आज ज्या उर्वरित महिला आहेत त्यांना बघा आजचा टप्पा तुम्हाला सांगतो मी बघा 12 ते 1 दरम्यान तुम्हाला सुद्धा येऊ शकतो किंवा 1 ते 3 दरम्यान, आणि रात्रीसुद्धा तुम्हाला 9 ते 12 किंवा 9 ते 12 दरम्यान तुम्हाला तिसरा टप्पा येऊ शकतो बघा. तर अशा टप्प्याटप्प्यानुसार तुम्हाला लाडक्या बहिणींना पैसे येत आहेत. सर्वात मोठी ही गुड न्यूज आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. सर्वात मोठी नवीन अपडेट आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्ससह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.